बदमाशांच्या विरुद्ध इमानदारीची लढाई आहे ती अमरावतीकरांविरुद्ध रानाविरुद्ध आहे दुसरी विचारधारा जी सगळ्यांना घेऊन चालतं आणि म्हणत की ही विचारधारा या देशाची विचारधारा आहे अमरावती मधली लढाई ही अजूनही वेगळी अमरावती मधली लढाई ही विचारांची लढाई तर नक्कीच आहे

तर उद्या तुम्हाला कोणीही काहीही म्हणून वापरल्या जाईल <स्थाथ> आज चुकू नका आज चौदा एप्रिल आहे आज भारत रक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची शपथ आहे तुम्हाला सगळ्यांना या जर तुम्ही चुकलात तर उद्या या अमरावतीला या अमरावतीकरांना गुंडांची लँड माफियाची अमरावती म्हणून ओळखल्या जाईल ही सत्यभाजांची अमरावती म्हणून ओळखली जाईल आपल्याला

तसा सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका